पवनचे पप्पा.
काय म्हणते?
लय नाही थोडी तर.
हा.
लय नाही थोडी तर लाज धरा.
लाज धर बायको जरा, तू जरा विचार करून बोल ग. काय पण लागली तू बोलायला.
म्हणजे तुम्ही मला भाषेत शिकवणार? म्हणजे तुम्ही मला शिकवणार काय?
माझी
मला शिकवणार?
प्राणप्रिय बायको.
तुम्ही मला शिकवणार काय कसं वागायचं, कसं नाही बोलायचं कसं?
मग कुणाला शिकवायचं कोणी?
तुम्हाला सांगते तेवढं ऐका.
बर.
आजपर्यंत तुमचं खपवून घेतलंय मी.
हा.
आजच्यापासून अजिबात एक काडी एवढं सुद्धा सुईच्या टोका एवढं सुद्धा
आजपासनं तू सगळं खपवून घेणार आहे का एवढं पण?
सुईच्या टोका एवढं सुद्धा खपून घ्यायची नाही मी. हा, आता सांगते, पट पट काम उरकून घ्यायची. एवढी मोठी कामं पडली ते उरकायचं कळत नाही तुम्हाला.
तुला पण सांगतोय मग मी. तुला पण सांगतोय मी.
काय सांगता?
तुला पण सांगतोय मी, तुझी सांगशील काय ते सगळं काम करतो मग मी.
हा, मग पहिल्यांदाच असं केलं असतं तर कशाला एवढं झालं असतं?
पण काय करते अर्पिता, मला लय काम पडत ग, म्हणून सांगतो तुला मी.
सगळं तर काम मी करते.
तू जरा मला हातभार लावत जा ग कामात.
सगळं तर मी काम करते.